आणि तू कोण रे?
कोणासारखी दिसतो?
जा शेठजीला सांग की नंदाबाई कोठेवाली आली म्हणून.
कोणत्या कोट्यामध्ये लायता?
अरे तुला जे सांगितलं ते.
नाही, मतीच्या कोट्यात लायता का ढोलाच्या कोट्यात लायता म्हणलो.
तुला सांगितलं तेवढंच काम कर.
तातो घेणार तर बापू तुले भेटाले कोनो का भोली भोली बाई आली काय? ढोलाच्या कोट्यात लायतो म्हणते.
कोण आहे, कोण आहे?
भोली भोली काय काय, ये लवकर.
शाला कोण आहे बुली बुली? कोण आहे नंदाबाई, नंदाबाई, वा वा. शाला येणे येणे बाबा, येणे जवळ जवळ येणे शाला. नंदाबाई, नंदाबाई, शाला मी तुझ्याकडे येणार होते, पण शाला बरा झाला तू इकडे आली. चांगलं वाटलं, चांगलं वाटलं. पण नंदाबाई, शाला एक गोष्टी बोलू? बोलू की? नंदाबाई, शाला महत्वाच्या गोष्टी म्हणजे शाला तुला बघितल्याशिवाय, तुला एक डोला बघितल्याशिवाय झोपच नाही लागते.
शेठजी, मला सुद्धा तुम्हाला बघितल्याशिवाय ना मला सुद्धा झोप लागत नाही.
ओ, काय बोलते, काय बोलते?
हो हो शेठजी, तुम्ही की नाही हो माझ्या की नाही स्वप्नामध्ये येत आहे.
स्वप्नामध्ये येते?
हो, आणि स्वप्नामध्ये असं दिसलंय मला हा, की तुम्ही मला मिठी मारलात.
शाला मी मिठी मारला?
हो, आणि आपण की नाही गार्डनमध्ये मस्त पैकी फिरायला गेलो.
हो हो.
आणि शॉपिंगला सुद्धा गेलो होतो आपण.
याला काय बोलते, काय बोलते, काय बोलते?
हो हो. आणि की नाही तुम्ही मला तिथे मस्त पैकी सोन्याचा हार घेऊन दिला.
शाला तर हार घेऊन दिला. हे शाला तुझ्या गोष्टी बरोबर आहे, पण महत्वाच्या बोलणी शाला एवढा सगळा काम झाला, आमच्यामध्ये काहीच नाही झाला.
काय म्हणाला?
म्हणजे आमच्यामध्ये काहीच नाही झाला. झाला असेल, झाला असेल, झाला असेल. स्वप्नामध्ये काय होऊ शकते, काय होऊ शकते का बरं? शाला नंदाबाई, नंदाबाई, जसं तुला स्वप्न पडला ना, शाला तूही माझ्या स्वप्नामध्ये आला.
काय?
हा, तू माझ्या स्वप्नामध्ये आला. शाला आला तर आला, शाला तोंड फाडून शिन आला. हा, तोंड फाडून शिन आला. मी पाय पाय केलं ना, तोंडात टाकला.
असला सपन राहते. मी नाही बोलत तुमच्याशी.
नंदाबाई, नंदाबाई, शाला सपन पूर्ण ऐकून शिके ना बाबा, पूर्ण ऐकून शिन घे ना. 1 करोड रुपयाचा लॉटरी लागला ना, हा, आणि आनंदाच्या भरामध्ये मी तुला तोंडामध्ये पेढा टाकला,
पेढा?
पेढा टाकला.
असं पण सेठजी.
हा, बोल नी, बोल नी.
हो, मला की नाही तुमच्याशी खूप महत्वाचं बोलायचं.
बोल नी शाला, बोल नी, बोल नी. इथं बोलते का घरात जाऊ?
नाही, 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 नाही. इथंच मला की नाही 50,000 रुपये हवे आहेत.
बोलायचं. इथंच बोलते. बापा, शाला 50,000 रुपये. बापरे, शाला 50,000 रुपये नाही दिला तो शाला आमच्या मिळणं जुळणं बंद होऊन जाईल. बापा, देते. 50,000 बोलते, देते शाला. तुला 50,000 देते. ये, ये, ये 50,000 घे. काही टेन्शन नाही. अजून लागला तर शाला मला बोलवतो.
सेठजी, हो, तुम्ही पैसे दिले नाही ना मला.
आता शाला तुला नाही दिला 50,000?
कुठे दिले मला 50,000?
शाला या हातामध्ये आला. घे 50,000 घे बाबा, घे नी.
सेठजी, तुम्ही की नाही खूप दयाळू आहात. हो, हो, तुम्ही ना खूप दयाळू आहात.
नंदाबाई, शाला मला तू मिठी दिला ना, चांगला वाटला, चांगला वाटला. नंदाबाई, एक काम कर नी बाबा.
काय?
1 रुपया घे, एक मिठी दे.
हा.
घे नी बाबा, मिठी दे नी बाबा.
काय तू बदमाश बापू, हं? त्याला मी 1000 रुपये मागलं तर पैसे नाहीत म्हणते आणि या फुलझडीले 50,000 रुपये दिलात.
अरे शाला गप रे बा. अरे फुलझडी नाही रे शाला, फुलझडी नाही. बोला, तुझ्या होणारा माय.
आणि इले मी का माय म्हणू का गा? हे भुल्या भुल्या तोंडाची न काल्या वताची, इले माय म्हणू का ग मी? खातली आहे तर.
अरे, शाला राहू दे.
सेठजी, याला सांभाळून ठेवा, हा? हा, काही बोलतो मला.
काही बोलू नका, इथं तुला टाकलं आहे तर.
मी याला बघते, याला बघते, याला बघते, याला बघते.
ठीक आहे सेठजी.
हो.
मी येते.
या. नाही, नाही, नंदाबाई, नंदाबाई, ये, ये, ये नी, ये नी, ये नी.
काय?
तायले बोलते का आता तू?
नंदाबाई, 1 रुपया घे नी, एक मिठी दे नी.
अरे, 1 रुपया पाले तू. मोठी एवढी पप्पी दिली आणि तो मग सुद्धा सुधरतो तो.
अरे, 1 रुपया.